गरोदरपणात पहिल्या महिन्यात जाणवणारी लक्षणे याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. Pregnancy विषयी उपयुक्त माहिती डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. गर्भधारणेचा पहिला महिना. गर्भधारणेचा पहिला महिना साधारण शेवटच्या मासिक पाळीनंतर 3 आठवड्यांनी सुरू होतो. Pregnancy ही एकूण 40 आठवड्यांची असते. त्यापैकी पहिल्या महिन्यात 1 ते 4 आठवड्यांचा समावेश असतो. पहिल्या महिन्यात जाणवणारी लक्षणे: मासिक पाळी न येणे, आळस येणे, अन्न जड वाटणे, थकवा वाटणे, वारंवार लघवीला होणे, मळमळ व उलट्या होणे, अन्न खाण्याची इच्छा न होणे, मूड बदलणे, पोट साफ न होणे, पायात पेटके येणे, कंबरदुखी यासारखी लक्षणे पहिल्या महिन्यात जाणवू शकतात. पहिल्या महिन्यातील गर्भाची वाढ. पहिल्या महिन्यात गर्भनिर्मिती व गर्भस्थापना होत असते. यावेळी अम्निओटिक सॅक आणि प्लेसेंटा देखील विकसित होण्यास सुरुवात होते. या महिन्याच्या शेवटी पोटातील बाळ हे तांदळाच्या दाण्यापेक्षाही लहान आकाराचे असते. पहिल्या महिन्यात घ्यायची काळजी. आहारात पोळी, भात, डाळी, भाज्या, फळे यांचा समावेश असावा. दुग्धजन्य पदार्थ, कडधान्ये, सुकामेवा, अंडी, मटण, मासे, चिकन असे प्रोटीन्सयुक्त पदार्थ देखील खावेत. एकाच वेळी भरपेट खाणे टाळावे. दिवसातून 3 ते 4 वेळा थोडा थोडा आहार घ्यावा. बाहेरील उघड्यावरील पदार्थ खाणे टाळावे. तिखट, मसालेदार व तेलकट पदार्थ खाणे टाळावेत. जास्त थकवा आणणारी कामे करू नयेत. जड वस्तू उचलू नयेत. डॉक्टरांनी सांगितलेले व्यायाम करावेत. मोकळ्या हवेत चालण्यास जावे. गर्भधारणा झाल्याचे निश्चित झाल्यास संबंध शक्यतो टाळावेत. दूरचा प्रवास करू नये. विशेषतः दुचाकीवरून प्रवास करणे टाळावे. मानसिक ताण घेऊ नये. दगदग करू नये. जागरण करणे टाळावे. झोपेच्या वेळा नियमित असाव्यात. इन्फेक्शन होऊ नये यासाठी अस्वच्छ सार्वजनिक शौचालयाचा वापर टाळावा. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधे घेऊ नयेत. डॉक्टरांनी दिलेली औषधे वेळेवर घ्यावीत. अशा प्रकारे गरोदरपणात पहिल्या महिन्यात जाणवणारी लक्षणे याची माहिती येथे सांगितली आहे. अशीच Pregnancy विषयीची विविध माहिती डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा.